वकीलावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक. वकीलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. वकीलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक.
एक परत एक.
वकिलावर वेळोवेळी हा वकील जो असतो हा आपल्या पक्षकारासाठी न्यायालयामध्ये काम करत असतो. त्याला सगळे पक्षकार सारखेच असतात, पण आपल्या पक्षकाराची बाजू मांडण्यासाठी ज्यावेळेस काल ॲडव्होकेट रवींद्र सकट वकील साहेब एका पक्षकाराची उलट तपासणी घेत असताना काही प्रश्न विचारावे लागतात, ते प्रश्न विचारल्यानंतर वकील साहेब बाहेर आल्यानंतर त्या आरोपीने रवींद्र वकील साहेब आपले त्यांना त्या ठिकाणी धरलं, त्यांना हाणमार केली आणि शिवाय वर उलटं मलाच लागलं म्हणून तो खाली पडला, धक्का दिला आणि त्याला लागलं, तोच परत आरडाओरडा करीत न्यायालयामध्ये आला आणि मला द्या न्याय द्या म्हणायला लागला. वकिलावरचे हल्ले जे आहेत हे शेवगावमध्येच नाहीत, अनेक ठिकाणी वकील कामकाज करत असताना जे हल्ले होत आहेत त्या हल्ल्याच्या विरोधामध्ये वकिलांच्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट झाला पाहिजे म्हणून ही सातत्यानं मागणी वकील वर्गाने केलेली आहे, पण शासन त्याची दखल घेत नाही. आजचा हा जो मोर्चा आहे, आजचा केवळ आजचा मोर्चा नाही, हे कायमस्वरूपी या ठिकाणी आंदोलन सातत्यानं शेवगाव तालुका वकील संघ आणि महाराष्ट्रातले सर्व वकील या वकिलांच्या प्रोटेक्शनसाठी कायदा व्हावा आणि शेवगाव मध्ये जो काही हल्ला काल झालेला आहे वकिलावर त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. न्यायालयासमोर भारतीय न्याय संहितेप्रमाणे तो गुन्हा दाखल केलेला आहे. ते त्याच्यामध्ये सेक्शन कोणते आहेत हे बघण्यापेक्षा सुद्धा हा गंभीर स्वरूपाचा न्यायालयीन कामकाजामध्ये जे आपल्या भारतीय लोकशाहीप्रमाणे जे काही आपली न्यायव्यवस्था आहे तिथं काम करणाऱ्या न्यायिक अधिकाऱ्यावर हल्ला आहे, त्यामुळं याची दखल, याचे कॉग्निझन्स घेतला पाहिजे. मग तो गुन्हा काय आहे, सेक्शन काय आहे हे बघण्यापेक्षा तर म्हणजे सगळं आपण सर्व लोक सेक्शन बघणारे लोक आहोत, कोणते कलम आहे त्याचा अभ्यास करणारे लोक आहोत, पण तात्काळ जर आरोपीला अटक झाली नाही तर असा प्रकार वेळोवेळी त्या ठिकाणी काळ सोकावेल, म्हणून आरोपींना अटक झाली पाहिजे ही मुख्य मागणी आपली आहे. म्हणून आज शेवगावचे PI साहेब यांच्या मार्फत हे आपण निवेदन देऊ. या आरोपीला तर अटक झालीच पाहिजे, पण त्याचबरोबर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ही सुद्धा एक महत्त्वाची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या सर्व वकील संघांनी शेवगाव वकील संघांच्या अध्यक्ष आणि सदस्यांना फोन करून सांगितलेलं आहे की तुमच्या मागं सर्व महाराष्ट्रातला बार आहे. आमचे बार कौन्सिल ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे जे आहेत अध्यक्ष त्यांनी सुद्धा संपर्क केलेला आहे. त्यामुळं सर्व वकिलांची एकजूट ही पक्षकाराच्या विरुद्ध नाही, परंतु या ठिकाणी पक्षकार जर त्रास देत असतील तर त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सर्व शेवगावचे वकील एकत्र आहेत आणि त्याची दखल मान्य PI साहेब आणि संबंध प्रशासनाने घेतली पाहिजे, ही आमची आज मुख्य मागणी. प्रोटेक्शन ऍक्ट लागू झालाच पाहिजे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट लागू झालाच पाहिजे. शेवगाव तालुका वकील संघाचा विजय असो. शेवगाव तालुका वकील संघाचा विजय असो. वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे.
वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. Advocate protection act.
Ravindra Sakat हे क्रिमिनल केसमध्ये फिर्यादीची उलट तपास घेत होते, साक्षीदार फिर्यादी साक्षीदाराची उलट तपास घेत होते. त्यावेळी जे प्रश्न विचारले त्या रागाच्या अनुषंगाने न्यायालयाच्या बाहेर आल्यानंतर साक्षीदार आणि त्याचा मुलगा यांनी ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावरती भ्याड हल्ला केला आणि त्यानंतर त्याची FIR Shevgaon police स्टेशनला दाखल झालेली आहे. आणि त्या FIRमध्ये सर्व वकील संघाच्या वतीने असं सांगणं आहे की आरोपीला तात्काळ अटक करावी, त्याच्यावर न्यायालयीन कारवाई पुरी करावी. आणि त्यानंतर शेवगाव, पाथर्डी, श्रीरामपूर वकील संघाने आज या निषेधार्थ न्यायालयाचे कामकाज बंद ठेवलेले आहे. उद्या अहमदनगर आणि इतर तालुकेही ठराव घेतील. आज बंद ठेवलेला आहे आणि यामुळं प्रशासनाने माननीय शेवगाव पोलीस स्टेशनचे जे प्रभारी PI आहेत त्यांनी याकडे लक्ष घालून त्वरित कारवाई करावी व आरोपीला अटक करावी.
प्रमुख मागणी काय आज तुमची?
प्रमुख मागणी म्हणजे आरोपीला अटक व्हावी आणि जो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे सरकारनी तो त्याची कारवाई करावी, लागू करावा.
शेवगाव न्यायालयामध्ये जो काही अनुचित प्रकार घडलेला आहे तर त्या प्रकाराचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी या ठिकाणी शेवगाव बारचे सर्व सदस्य या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. माननीय PI यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन त्या ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कडक कारवाई करावी असं या ठिकाणी प्रमुख मागणी केलेली आहे. तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्या ठिकाणी मंजूर झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी सर्व शेवगाव वकील संघाने या ठिकाणी पुढाकार घेऊन आज पोलीस स्टेशनला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आम्ही निषेध नोंदवलेला आहे. आणि यापुढे हे प्रकार महाराष्ट्रात वाढत चाललेले असून हे संबंधित प्रकारावर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि वकील हे दोनच माणसं असे आहेत जे ज्युडिशियरी न्यायव्यवस्था चालवतात आणि जर न्यायव्यवस्था चालवणाऱ्या वकिलांवर जर असे जीवघेणे हल्ले होत असले तर ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि म्हणून या बाबीचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही शेवगाव वकील संघाने या ठिकाणी आज ही कठोर पावलं उचललेली आहेत. आणि आमचं या समाज प्रसारमाध्यमाच्या याच्यामधून सांगणं आहे की महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सर्व वकील बांधवांनी या शेवगाव न्यायालयात घडलेल्या अनुचित प्रकाराला जाहीर पाठिंबा द्यावा आणि आपल्या आपल्या परीने आपल्या आपल्या बारच्या माध्यमातून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट कसा तात्काळ लवकर मंजूर करून घेता येईल यासाठी पावले उचलावीत एवढं बोलतो आणि थांबतो. भाऊसाहेब.
ॲडव्होकेट रामदास आगळे, शेवगाव वकील संघाचा अध्यक्ष. काल जी काही आमच्या शेवगाव कोर्टामध्ये ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर जे काही पक्षकारांनी हल्ला केला, तर ती बाब अतिशय निंदनीय अशी आहे. कारण की उलट तपास घेताना वकिलांना वेगवेगळे प्रश्न विचारावे लागतात, कधी कधी ते पक्षकाराला खटकतात, परंतु त्या वकिलाला त्या पक्षकाराची बाजू मांडण्यासाठी ते प्रश्न विचारणं आवश्यक असतं. आणि अशा घटना की त्याला ते वाईट वाटतं, परंतु ते वकिलाला ते विचारलंच पाहिजे, कारण त्याच्या पक्षकाराचे हितासाठी ते विचारणं गरजेचं असतं. आणि असं जर व्हायला लागलं आणि काही प्रश्न विचारले म्हणून कोर्टाच्या बाहेर गेल्यानंतर त्या पक्षकारांनी वकिलावरती हल्ला करणं ही बाब अतिशय गंभीर अशी आहे. इथून पुढे वकिलांना कोर्टात काम करणं मुश्किल होईल. त्यामुळं ही जे काही आमची जी मागणी आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं हे गरजेचं आहे. आणि तसंच जे काही केस दाखल झाली त्या केसचा तपास योग्य रीतीनं होणं आणि त्या आरोपीला अटक होणं गरजेचं आहे. तर त्यामुळं थोडासा की समाजामध्ये एक वेगळा संदेश जाईल की हे चुकीचं, आपण वकिलावर हल्ला करणं हे चुकीचं आहे आणि त्यामुळं त्या केसचा योग्य रीतीनं तपास झाला पाहिजे, आरोपीला अटक झाली पाहिजे आणि हीच आमची प्रमुख मागणी आहे.
काल जी वकिलावर हल्ला करून जो भ्याड कृत्य करण्यात आलेलं आहे, या कृत्याला संपूर्णतः सरकार जबाबदार आहे. अनेक वर्षापासून या देशामध्ये वकील संघटना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा आणि या वकिलांचं संरक्षण करावं या मागणी करत आहे, परंतु सरकारने आजपर्यंत त्याची कोणती दखल केलेली नाही आणि त्यामुळे अशा अनेक घटना घडत आहेत. राहुरीसारख्या ठिकाणी दोन वकील दाम्पत्याचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा खून करण्यात आलेला आहे. नेवाशाला दिलीप आवताडे नावाच्या वकिलाला मारहाण झालेली आहे, राहुरीलाही वकिलाला मारहाण झालेली आहे आणि त्याचाच एक परिणाम म्हणून हे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू न झाल्यामुळं त्याचाच परिणाम म्हणून आज शेवगावमध्ये ही कालची घटना घडलेली आहे. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि याला पूर्णतः सरकार जबाबदार आहे असं आणि त्याला मी सरकारचा निषेध करतो.